बीड लोकसभा मतदारसंघामधल्या चौसाळा गावामध्ये आहे आणि कधी काळी दोन हजार चारच्या साली जे आहे ते शेवटचे आमदार या मतदारसंघामधून होऊन गेले होते आंधळे, आणि त्याच्यानंतर इथला मतदारसंघ जे आहे ते बीडला झाला. हा निर्णायक मतदारसंघ आहे किंवा मग चौसाळा हा परिसर जो आहे तो निर्णायक आहे. मागच्या काळामध्ये दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये संदीप क्षीरसागर यांना मताधिक्य एकोणतीसव्या फेरीला याच मतदारसंघामधून मिळालं. जर थोडंफार कमी जास्त झालं असतं तर आमदार जयदत्त क्षीरसागर झाले असते, मात्र संदीप क्षीरसागरांना इथूनच लीड मिळाली. मतदारसंघामधला हा जो पूर्वीचा मतदारसंघ होता हा चौसाळा हा निर्णायक आहे. त्या चौसाळा मतदारसंघामध्ये आहे. उन्हाचा पारा वाढलेला आहे. दुसरीकडं लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आहे आणि त्या लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीचा सुद्धा पारा चढलेला आहे. काही लोक इथं ज्यूस बारवर थंड होण्यासाठी आलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की त्यांच्या मनातला कोण नेमका खासदार आहे, ते कोणाला खासदार म्हणून पाहू इच्छित आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये काय नेमकी परिस्थिती आहे, काय हवा आहे, कोणाची हवा आहे, त्यांच्याकडून विचारून घेणार आहोत. येतोय काही लोक गार थंड होण्यासाठी आलेले आहेत. बाबा, तुमचं marathi maharashtraमध्ये स्वागत आहे. गार थंड होण्यासाठी आलेले आहेत, काय भूमिका आहे लोकसभा खासदार म्हणून कोणाला पाहताय तुम्ही खासदार म्हणून?
कशाबद्दल? बर, आम्ही काय मोदीला
मग मोदींचा खासदार कोण आहे इथं?
गेल्या वेळेस प्रीतम होती.
यावेळेस कोण आहे?
आता काय उमेदवार नवीन कोण येते ते.
पंकजा मुंडे उमेदवार आहेत त्यांच्या.
बर बर, चांगलेच.
कोण खासदार होईल मग?
आता तसं नक्की नाही सांगता येत, पण
तुमचं मत कोणाला आहे? गुपित आहे, सांगणार नाहीत.
गुपित. हां.
कोण खासदार होईल
नाही नाही तसं नाही सांगता येणार.
सांगणार नाहीत, तरी कल थोडाफार.
नाही, काय काय सांगता येत आज?
मग चर्चा कोणाची काय
नाही नाही, तसं नाही.
नाही. काय वाटतं तुम्हाला कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा सोनवणे, पंकजा मुंडे नाही का बरं बजरंग बाप्पा?
हो हो. नाही, का कारण मराठ्यासाठी तो झटतो आहे ना, मराठ्याचा उमेदवार आहे तो.
हां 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 मराठा उमेदवार म्हणून बजरंग सोनवणे निवडून देणार.
हां. हां मग.
बरं, पंकजा मुंडेंना नाही, फक्त मराठा म्हणून का वेगळं काही कारण आहे त्याला?
हां. नाही नाही नाही, आरक्षणासाठी त्याला गरज आहे ना त्याची आम्हाला.
हां हां आरक्षणाचे मुद्दा मांडेल म्हणून
हां. मग मग त्याच्यामुळं आम्हाला त्याला निवडून द्यायचं आहे ना.
बजरंग सोनवणेनाच.
हो.
बरं बरं बरं. काही टोपीवाले बाबा आहेत, त्यांचे मतं निर्णायक असतात किंवा भूमिका निर्णायक असतात. झाले का ज्यूस पिऊन?
नाही अजून.
बरं बरं. तरी विचारतो तुम्हाला मध्यंतरी थोडंसं थांबून, लोकसभा निवडणुकी रणधुमाळी सुरू आहे, खासदार कोणाला म्हणून पाहताय?
मला तर वाटतं पंकजाताई
पंकजाताईला का बरं?
परिचयात आहेत म्हणून.
परिचयाच्यात.
हम्म.
आणि बजरंग सोनवणे?
ते पण आहेत तेच की.
हां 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 मग त्यांना मतदान नाही?
अं, आहे ना. <laughs> जसं जसं वारं राहील तसं राहील मतदान.
दोघांनाही मतदान. म्हणजे जसं वातावरण वारं राहील, ज्याचे पारडं जड राहील येणाऱ्या काळामध्ये त्याला, म्हणजे दोघांपैकी कोणालाही जाऊ शकतं.
हो हो हो, कुणाला जाऊ शकतो.
संमिश्र प्रतिक्रिया आहेत.
म्हणजे काय आहे की इकडं काही लोकांनी सांगितलेलं आहे मतदारसंघामध्ये वातावरण जे आहे ते त्या वातावरणाच्या पद्धतीनुसार जे आहे ते मतदान आम्ही करू असंही सांगितलेलं आहे. काही लोकांनी ठोस भूमिका घेतलेल्या आहेत. बजरंग सोनवणे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला मुद्दा तिकडं लोकसभेमध्ये मांडू शकतात म्हणून त्यांना आम्हाला निवडून द्यायचं आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. काही आणखी नागरिक आहेत विचारतो त्यांना, काय चाललंय, बरं आहे का?
बोला ना.
कसा आहे ऊनचा पारा, कसा आहे
जरा शिराळ पडले,
आता? ऊन नाही का?
ऊनच का दिसाना, दगचं काय आमच्या अंगातूनच पाणी निघले.
धग धग राजकारणाची धग कशी आहे? राजकारणाची धग
राजकारणाची जग अशी की कोणालाच काय कळाना,
हां म्हणजे कसं कसं नेमकं कसं?
नेमकं फायदाच कोणी तोंडातून उच्चारच करेना.
मग तुम्ही तरी कराल ना.
आम्ही तर करू ना, पण शेवटला करू कोणाची पालती करायची ती
नाही म्हणजे पारडं जड असल्यावर नाही वातावरणावर करू.
वातावरणावर नाही. कोणाचं पारड जड आहे, तुम्ही जड असलात तरी आम्ही त्याला काढून टाकू.
म्हणजे दोघांपैकी कोणाला, पंकजा मुंडे का बजरंग सोनवणे?
मी ही दोघाला सांगत नाही, आज आमचा निर्णयच नाही.
म्हणजे कधी मग कधी कधी निर्णय मग?
बजरंग कोण आणि पंकजा कोण, मतदान मी आहे, मतदान कोण करणार आहे मी ठरविणार.
हो पण कोणाला मग मतदान? कोणाला पण
कोणाला ठरवायचं ते मी पेटीत गेल्यावर ठरवीन,
कोणाला ठरवायचं, कोणाला मतदान करायचं?
मी माझ्या निर्णयावर ठरवीन.
म्हणजे सांगणार नाही तुम्ही उघड.
काय संबंध आहे?
वातावरण
आज वातावरणच निर्मिती तशी नाही आहे का?
कोणाच्या बाजूने वातावरण ते तर सांगा.
माझ्या मनाच्या वातावरणावर मी मी कशावर ठाम आहे? कोणाच्या वातावरणावर, कोणाला पाळण्यावर?
बजरंग सोनवणे नाही, पंकजा मुंडे नाही,
आजच्या गोष्टीत ती दोघं नाही, फक्त मी.
मग कोण आहे तिसरा तरी कोण आहे? तुम्ही उभं उभा आहेत का खासदारकीला?
पण मतदान करणार आहे ना माझ्या मनावर.
कोणाला करणार?
कसे करणार
कसं करणार कसं करणार?
ही मी माझं ठरविणार की कोण पाडायचा आणि कोणाला आरक्षण मिळवायचे, ही आमच्या भांडणाचं.
नक्कीच
टाळी वाजवून टाकली ना.
महत्वाचं, कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा.
का बरं?
कार्यकाळामध्ये चांगलं आहे त्यांचं.
पंकजा मुंडे
पंकजा मुंडे काय केलं समजा,
काय केलं? अहो, दहा वर्ष खासदार आहे. गोपीनाथ मुंडेंचं फार मोठं नाव आहे, नाव मोठं आहे फार.
बरोबर त्यांचं होतं ना, आहे ना मोठं, पण आमची इच्छा आहे ना
मग बजरंग सोनवणे मागच्या वेळेस बजरंग सोनवणे पडले, आता पुन्हा उमेदवार आहेत,
तर पुण्यात आता येणारच आहेत ना. हो,
आता येणार आहेत.
<laughs> शंभर टक्के,
आता मागच्या वेळेस पडले तर आता कसे येतील?
शंभर टक्के आता चालू आहे बजरंग बाप्पा बरोबर.
तुम्ही कोणासोबत राहणार? बजरंग सोनवणे, पंकजा मुंडे
<laughs> हां,
नाही का बरं? का काम चांगलं नाही त्यांचं?
नाही, काम तर चांगलेच आहे,
मागच्या वर्षी दहा वर्षे प्रीतम मुंडे होत्या.
काही बदल पाहिजे ना.
लोकप्रतिनिधीमध्ये बदल पाहिजे.
हां, बदल पाहिजे.
कामं झालीत का?
हां,
झालीत.
झाले का?
लोकप्रतिनिधीमध्ये बदल पाहिजे.
हां, बदल पाहिजे.
मग बजरंग सोनवणे. बजरंग सोनवणेंकडे बऱ्याचशा लोकांचा कल आहे आणि लोकांची जे आहे ते प्रतिक्रिया सुद्धा येत असताना आपल्याला पाहायला मिळते. आणखी काही लोक आहेत. कोण खासदार होईल?
आता विकासाच्या मुद्द्यावर बोललं तर महाविकास आघाडी अग्रेसर आहे. हां, बजरंग बाप्पा सोनवणे.
हा, जाऊ त्यांच्याकडे जाऊ आपण. हा,
हां, आणि हां, दुसरा टर्न झाला तरी एकही स्थानिकच्या खासदारांनी एकही रुपयाचा फंड यूज न केला नाही.
बजरंग बाप्पा कशामुळे?
आणि महाराष्ट्रामध्ये इतक्या निष् निष्क्रिय खासदाराची त्यांची गणती केली जाते त्याच्यामुळे.
दहा वर्ष खासदार होते त्या.
हां, प्रीतमताई, त्यानंतर परत पंकजाताई, म्हणजे एकच बाजी दोन नाणे आहेत.
बीड जिल्ह्यातला चौसाळा मतदारसंघ हा प्रभावी किंवा मग निर्णायक ठरतो, अशा मतदारसंघाला त्यांनी का बरं डावललं असेल
हां, काय हो ना, काय आता काय अडच अडचणी असते राजकीय घरा घराण्यापुढे, काय समजा समजा नेतृत्व पुढे येण्यामुळं काय आधी काय अडचणी आहेत.
विकासाच्या मुद्द्यावर? मग आता बजरंग सोनवणे, बजरंग सोनवणे नेमकं काम काय आहे?
हां, काय काम नाही वरच्या लेवलला राहुल गांधीकडे बघून मतदान करायचे. हां,
आणि बजरंग सोनवणे मागच्या निवडणुकीला होते, मागच्या निवडणुकीला होते ते पराभूत झालेत, आता कसे?
यंग जनरेशन. हां, आता राहुल गांधीकडे बघून मतदान करायचं आम्हाला.
म्हणजे मोदी जसं तिकडं बीजेपीकडे बघून करतात तसं राहुल गांधीकडे तुम्ही करणार.
हां हां हां, एक लाख.
हां, बजरंग सोनवणे निवडून येणार. किती लीड नाही? एक लाख मतांनी.
हां,
पंकजा मुंडेंचं काय?
ते सांगू शकत नाही.
तुम्ही त्यांच्यासोबत राहणार नाही.
नाही.
बजरंग सोनवणे व्यावसायिक आहेत, काही विचारतो.
हां.
कोण खासदार होईल?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बरं?
कारण नवीन नवीन तडफदार नवीन आहे, जरा यंग आहे. तर पंकजाताईच्या विकासाचा मुद्दा ह्यांनी बी काय केलं नाही ना.
विकासाचा मुद्दा काय? दहा वर्ष खासदार होते ते.
दहा वर्ष खासदार होतं, काहीच केलं नाही. काही लोकांची ओरड आहे, विकासच नाही ना काही. आणि कधी दहा वर्षात इकडे आल्या बी नाहीत,
तुमच्या चौसाळ्याला कधी भेट दिल्यात?
आल्याच नाही. तर एक जिम्मेदार नागरिक म्हणून सांगतो, ते आल्याच नाही तिकडं कधी.
का आले नसेल दहा वर्षात? का बरं? काय कारण?
आता ते त्यांची त्यांना माहिती, काय वरती कामं असते ना दिल्लीला मोदीगड, त्याच्यामध्ये काय येऊ शकल्या नाहीत.
निधी खर्च केला नाही अशी ओरड आहे.
अहो निधी नाही, ते आल्याच ना, निधी कुठून येईन, आल्याच नाहीत त्या.
मग त्यांची उमेदवारी काढून पंकजा मुंडेंना देण्यात आली याचमुळे का?
हा, ह्याच्यासाठीच ना मग आता तिसऱ्यांदा येणार आहेत म्हणून पंकजा थोड्या भावना चांगल्या आहेत लोकांच्या विषयी.
बरं, बजरंग बाप्पा पाठीमागच्या निवडणुकीत हरले होते, आता
आता बघ त्याला, आता काहीतरी होईल, समाज एक झालेला आहे.
हां, मग आता सोबत आहे का तुम्ही त्यांच्या?
हा, आहेत ना,
किती लीड नाही येतील बजरंग सोनवणे?
फार दोन अडीच लाखाच्या पुढे नाही.
दोन लाखाच्या पुढे.
हा,
पंकजा मुंडे
पंकजा मुंडे नाही आता.
व्यावसायिक बोलतात का बघू. कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा,
का बरं? बाजूला अलीकडे. कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा.
एक व्यावसायिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
काय विकास कामं नाही, दुसरं काय. हम्म. विकास कामं नाही, त्याच्यामुळे ते हे इथल्या लोक ते विकास कामं करते ना पुढचे.
ब बजरंग बाप्पाच का? प्रीतम मुंडे दहा वर्ष खासदार होत्या,
चौसाळ्याला कधीच आले नाही दहा वर्षांनी, काहीच नाही.
विकास कामं काहीच नाही. चौसाळा मतदारसंघ निर्णायक असतो तरी सुद्धा
निर्णय असतो पण इथं विकास नाही, त्याच्यामुळे लोक नाराज आहेत.
तुम्ही बजरंग बाप्पा सोबत.
हो.
बरीचशी लोक आहेत बजरंग बाप्पासोबत राहू इच्छित आहेत. लोकसभा मतदारसंघामध्ये हा निर्णायक मतदारसंघ आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बजरंग बाप्पा सोबत राहण्याची त्यांची जी आहे ते इच्छा आहे. तुम्हाला कोण खासदार व्हावं वाटतं,
बजरंग बाप्पा सोनवणे.
कशामुळे?
ते की हे आपले प्रथम पहिले प्रथम ताईला आम्हीही मतदान केले. प्रथम त्यांनी आपल्या चौसाळा सर्कलमध्ये एकदाही तोंड दाखवलेलं नाही. त्यामुळे आम्ही काय करणार आता हे वेळेस एकदा हे आम्ही बी आम्हाला आरक्षणासाठी आम्ही आपले म्हणजे प मनोज जरांगे पाटील मस्त आम्हाला सांगित नाहीत ते, तुम्ही फक्त ते काय म्हणले आपलं हे मराठ्याच्या माणसाला मतदान करा, हे आम्ही त्यासाठी आम्ही बजरंग बाप्पाला मतदान करणार आहेत.
नाही, बजरंग बाप्पा मराठा म्हणून करणार का काही विकासाच्या दृष्टीने करणार?
बजरंग बाप्पा मराठा बी आहेत आणि विकासाच्या दृष्टिकोनामुळे बी करणार आहेत आम्ही. ते काय प्रथमताईंनी आम्ही तुम्हाला आता आताच सांगितले, प्रथमताईंनी एकदाही चौसा सर्कलमध्ये एकदाही तोंड दाखवलेलं नाही त्यांना. आम्ही मी जसं मी मतदान करतो तसं मी प्रथमताईलाच करतो. म्हणजे समजा पहिले गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना केलं पहिल्यांदा, नंतर प्रथमताईला दोनदा केलं, दोन दोन तीन वेळेस त्यांना म्हणजे त्यांना तीनदा संधी दिली तरी चौथ्या वेळेस म्हणलं आता ह्या वेळेस आपले समाजाचे आहेत तरी तरी बजरंग बाप्पाला ह्या वेळेस मतदान करावं ही असं वाटतंय.
म्हणजे तुम्ही या अगोदर तीन वेळा भारतीय जनता पार्टीला मतदान दिलेलं आहे, मग आता देणार नाहीत.
हा केलेलं नाही, आता नाही देणार.
निर्णय तुमचा ठाम बदललेला आहे.
हा ठाम बदललेला.
बजरंग बाप्पा किती लीडनं निवडून येतील?
बजरंग बाप्पाला कमीत कमी दीड दीड लाख मतांनी निवडून येतील असे गाव देतो.
मग सध्या त्यांचं वातावरण चांगलं आहे.
हा चांगलं वातावरण आहे.
पंकजा मुंडे किंवा मग मुंडे घराण्यांना आम्ही तीन वेळा मतदान दिलेले आहे. भारतीय जनता पार्टीलाच काही लोक मोदींकडे बघून मतदान करतात, काही लोक पक्षाकडे बघून मतदान करतात, काही लोक पक्षाला बघत नाहीत किंवा मग त्यांच्या नेतृत्वाला बघत नाहीत, स्थानिकचं नेतृत्व जे असतं त्याला बघून मतदान करतात. भले पक्ष आवडो न आवडो, मात्र माणूस आपला आहे, जवळचा आहे, चांगलं काम करतो म्हणून ते जे आहेत ते त्या ठिकाणी मतदान करत असतात. अशी सगळी इथं परिस्थिती आहे. इथं उघड या ठिकाणी आपल्याला एका जे आहे ते मतदारांना बोलून दाखवलेलं आहे की तीन वेळा आम्ही मतदान भारतीय जनता पार्टीला केलं, मात्र आता आम्ही आमच्या समाजासाठी किंवा मग चांगल्या नेतृत्वासाठी, विकासासाठी जे आहे ते मत बजरंग सोनवणेंना देणार आहोत. एकीकडे या सगळ्या गोष्टी असताना कशा प्रकारची ही निवडणूक होईल या सगळ्या गोष्टीकडं सगळ्या लक्षांचं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कारण बीड जिल्हा हा नेहमी चर्चेमध्ये राहणारा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं असतं. या सगळ्या परिस्थितीमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे, खरं तर ही निवडणूक जी आहे ती चार रंगाची होणार आहे, चौरंगी निवडणूक होणार आहे. वंचितनं उमेदवार दिलेला आहे, तिकडे ओबीसी पक्षानं सुद्धा उमेदवार दिलेला आहे, मात्र दोघांमध्ये निवडणूक जी आहे ती चुरशीची ठरणार आहे, काट्याची टक्कर असणार आहे. बजरंग सोनवणेचं चांगलं वातावरण आहे. पंकजा मुंडेंना या सगळ्या परिस्थितीमधून कशा प्रकारची वाट काढत पुढे जाता येणार आहे, या सगळ्या परिस्थितीला त्यांना कसं सामोरं जावं लागतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, marathi maharashtra news, Chausala.